नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. लाडकी बहीण योजना याबद्दल आपण याआधीही खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवर प्रोव्हाइड केलेले आहेत, ते व्हिडिओ पाहू शकता किंवा जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनाबद्दल थोडीशी माहिती पाहूया. लास्ट व्हिडिओ जो आपल्या चॅनलवर आला होता त्यावर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं होतं की या योजनेसाठी कोण कोण पात्र व कोण कोण अपात्र आहे. आता तुम्ही म्हणसाल की हे जाणून का घ्यायचं, तर हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आता सरकारने अपात्र महिलांना काढून टाकलेलं आहे व त्यांना त्यांच्या खात्यात पैसे जमाच झालेले नाही आहेत. तर त्यासाठी काय करायचं हे मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. हवं असल्यास आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक मिळून जाईल. तर पाहूया की eKYC केल्यानंतर कुठली यादी लागणार व ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तो कुठे चेक करायचा, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते मिळूनच जाईल. व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माहिती जाणून घ्या. तर 1 कोटी बहिणी होणार लखपती. तर काही महिलांना यातून बाद केलेलं आहे. ज्या अपात्र महिला होत्या त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही आहेत आणि ज्या महिला अपात्र नसून पात्र होत्या त्यांना 3000 रुपये एकत्र आलेले आहेत. तर ज्यांनी ज्यांनी eKYC केली नाही आहे त्यांनी लवकरात लवकर करा, कारण शेवटची मुदत 31 तारखेपर्यंतच आहे. 31 डिसेंबरनंतर eKYC करता येणार नाही. तर आत्ताच पडताळणी करा व eKYC केली असेल तर ती बरोबर आहे का, किंवा पात्र राहण्यासाठी कुठले कुठले फॉर्म्स किंवा काय भरावं लागतं ते एकदा चेक करा. आणि त्यानंतर लागणारी यादी म्हणजे सध्याच सरकारने यादी पाठवलेली आहे, कोण कोण पात्र आहे व कोण कोण अपात्र यांची लिस्ट लागलेली आहे. व त्याची यादी कुठे बघायची, आपलं नाव पात्र यादीत आहे की नाही किंवा अपात्र यादीत आहे हे पाहण्यासाठी आपण त्या लिस्टमध्ये जाऊन तुम्हाला ते पाहावं लागेल जी सरकारने लिस्ट पाठवलेली आहे. आता ती लिस्ट सगळ्यांपर्यंत पोहोचली आहे. तुम्हाला जर लिस्ट हवी असेल तर मला चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट नक्की करा. त्यात तुम्ही कसं तुमचं नाव सिलेक्ट करायचं किंवा तुमचं नाव आहे की नाही ते कसं पाहायचं हे देखील मी तुम्हाला सांगेलच. तर आपलं नाव यादीत आहे का हे पाहण्यासाठी तुम्ही www.mahayojana.comवर जा व त्यात तुम्हाला लिस्ट दिसतील. तर त्यातून आपण आपली लिस्ट कशी चूज करायची व कुठे आपलं नाव शोधायचं हे पाहण्यासाठी कमेंट करून नक्की सांगा. यावर देखील एक सेपरेट व्हिडिओ बनेलच. तर ज्या महिलांची eKYC झाली नाही आहे त्यांनी देखील कमेंट करून सांगा, आम्ही त्यांना पूर्णपणे मदत करू. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.